नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण दुग्ध व्यवसायातील पंचसूत्री या विषयावर आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. दुग्ध व्यवसायातील पंचसूत्री म्हणजे काय, तर ह्या ज्या पाच जे सूत्र आहे याचा आपण प्रत्येक जण वापर करतात का? जर करत असाल तर नक्कीच आपण एक सफल किंवा यशस्वी दुग्ध व्यवसाय नक्कीच होणार, यात काहीच शंका नाही. तर या व्हिडिओवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलेला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर आज आपण दुग्ध व्यवसायातील पंचसूत्री म्हणजे पाच जे सूत्र आहे ते आपण प्रत्येकजण फॉलो करता का? करत असाल तर खूपच चांगलं, नसल करत नसल करत असाल तर आजपासून या पंचसूत्रीचा वापर करून आपण नक्कीच एक यशस्वी दुग्ध व्यवसाय किंवा मग दुग्ध व्यवसायात जास्त उत्पन्न कमवू शकता. तर त्यातला पहिला विषय आहे, पहिला पहिला घटक आहे किंवा मग पहिलं जे सूत्र आहे ते म्हणजे जंत निर्मूलन. आपण आपल्या गोठ्यावरचं जंत निर्मूलन वेळेवर करतात का, म्हणजे टाइम डिवर्मिंग हे जे टायमावर करतात का? बरेच पशुपालक हे वर्ष वर्ष आपल्या जनावरांना जंतूचं औषध देत नाही. आता फील्डवर काम करत असताना बऱ्याच वेळेस विचारल्यानंतर की जंतूचं औषध कधी दिलं होतं तर ते उडवा उडवीचे उत्तर देतात. बऱ्याच पशुपालकांना ही सवय असते. तर काही जण जे आहेत तर ते वेळेवर डिवर्मिंग करतात. तर आपण आपल्या जनावरांचं जे आहे तर दर तीन महिन्याला हे जंत निर्मूलनाचे औषध देऊन त्यांचं जंताचं निर्मूलन केलं पाहिजे, म्हणजे डिवर्मिंग केलं पाहिजे. तर कोणतं कोणतं औषध द्यायचं, तर अल्बेंडाझॉल आहे, फेनबेंडाझॉल आहे, आयरमेक्टिन आहे, क्लोबेंडाझॉल आहे, ऑक्सिक्लोनाइड आहे, बरेचसे जंताचे औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर त्या पद्धतीने आपण दिले पाहिजे. कारण चपट कृमी असतील, गुरु गोल कृमी, बरेचसे ज जंताचे प्रकार आहे, लिव्हर फ्लूक आहे, त्यासाठी आपल्याला हे आणि हे फार घातक असतात, त्यासाठी आपण आपल्या जनावरांचं जंत निर्मूलन करून घेतलं पाहिजे. हे जंतामुळे बऱ्याच वेळेस गाई हिटवर येत नाही, आले तर त्या जंतामुळे त्या गाभण सुद्धा राहत नाही. याचे बरेच दुष्परिणाम आहेत. त्यामुळे आपण आपल्या गोठ्यावरचं जे आहे तर जंत निर्मूलन करून घेतलं पाहिजे. नंबर दोन म्हणजे मिनरल मिक्सचर आपण देतात का?
दररोज मिनरल मिक्सचर हे आपण आपल्या जना जनावरांना दिलं पाहिजे. वर्षभर, मी तर म्हणेल वर्षभर आपल्या जनावरांना मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू दिलं पाहिजे. जर आपल्याकडून वर्षभर नसन देत देणं होणार, आर्थिक परिस्थिती किंवा मग दूध दूध उत्पादन कमी होतं त्यामुळे, तर ठीक आहे, आपण कमीत कमी शंभर दिवस आपल्या गायींना किंवा म्हशींना हे मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. शंभर दिवस कधी, कोणते शंभर दिवस, तर डिलिव्हरीच्या पंधरा दिवस आधीपासून तर डिलिव्हरी झाल्यानंतर तीन महिने, डिलिव्हरीच्या पंधरा दिवस आधीपासून ते डिलिव्हरी नंतरचे पन तीन महिने, असं हे आपण शंभर दिवस हे कंटिन्यू आपण कमीत कमी दीडशे ग्रॅम दररोज आपल्या जनावरांना मिनरल मिक्सचर हे दिलं पाहिजे. कमीत कमी दीडशे ग्रॅम आणि जास्तीत जास्त वजनानुसार किंवा मग त्याच्या दूध उत्पादन उत्पादनानुसार आपण त्याची कॅपॅसिटी म्हणजे त्याचं प्रमाण वाढवलं पाहिजे. दीडशे दोनशे ग्रॅम पर्यंत आपण ठीक आहे नेऊ शकतो. तर कमीत कमी सकाळी पंच्याहत्तर ग्रॅम आणि संध्याकाळी पंच्याहत्तर ग्रॅम असं दीडशे ग्रॅम हे मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. त्यासोबतच बायपास फॅट देणं फार गरजेचं आहे. दुभत्या दुधाळ जनावरांना डिलिव्हरी पासून तर कमीत कमी तीन महिने, कमीत कमी तीन महिने आपण आपल्या जनावरांना डेली शंभर ते दोनशे ग्रॅम जे आहे तर ते बायपास फॅटचं पावडर दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यामध्ये ताकद राहील, दूध उत्पादन व्यवस्थित येईल आणि इम्युनिटी पॉवर सुद्धा चांगली होती, त्या अंगावर चांगल्या राहतात. त्यासाठी आपण बायपास फॅट सुद्धा कंटिन्यू कमीत कमी तीन महिने तरी आपण हे दिलं पाहिजे. त्यासोबतच तिसरं जे तिसरं जे सूत्र आहे की आपण आपल्या गोठ्यावरचं जे सगळ्यात मोठा घातक आजार कोणता असेल गोठ्यावरचा, प्रत्येक गोठ्यावरचा सगळ्यात जास्त घातक तर तो म्हणजे मास्टायटिस. तर या मास्टायटिस पासून आपण कसं दूर राहू शकू यासाठी आपण नियोजन केलं पाहिजे, मॅनेजमेंट असं केलं पाहिजे की आपल्या गोठ्यावर हा मास्टायटिस हा आजार आला नाही पाहिजे. तर त्यासाठी काय करता येईल, तर आपण जे दूध काढतो, दूध काढल्यानंतर कमीत कमी आपली गाय किंवा म्हैस ही वीस ते पंचवीस मिनिटं खाली बसली नाही पाहिजे. त्यासोबतच काय करता येईल तर आपण त्यांना एक अँटीबायोटिक च्या द्रावण द्रावण असेल, अँटीसेप्टिकचं जे द्रावण असतं त्यामध्ये ते जे जे सड आहे ते डिप करू शकतो. आयोडीन किंवा बेटाडीन सारख्या जे द्रावण आहे त्यामध्ये आपण आपल्या गाई म्हशीचे जे सड आहे तर ते त्यामध्ये डिप करू शकतो. तसंच किंवा मग बेटाडीन आणि ग्लिसरीन मिक्स करून त्याचं स्प्रे सुद्धा आपण आपल्या जनावरांच्या सडांवर करू शकतो. तसंच पोटॅ पोटॅशियम परमॅंगनेटचं जे पावडर मिळतं ते गुलाबी पावडर म्हणतात, पण प्रत्येक पशुपालकाला माहिती आहे. तर ते एक लिटर पाण्यामध्ये एक चिमूटभर टाकायचं, म्हणजे ते गुलाबी पाणी जे आहे तर त्याचा सुद्धा त्यामध्ये सुद्धा आपण ते सड डुबू डुबू शकतो. त्यामुळे जो बॅक्टेरिया किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं, व्हायरल इन्फेक्शनमुळे सुद्धा मास्टायटिस होतो, फंगल इन्फेक्शनमुळे सुद्धा होतो. अशा सगळ्याच प्रकारे मास्टायटिस हा आजार होत असतो. त्याचं काही एक रिझन नसतं की हा विषाणूजन्यच आजार आहे किंवा बॅक्टेरियाजन्यच आजार आहे किंवा फंगल इन्फेक्शनमुळे, असं विशिष्ट असं काही नाही, कोणत्याही प्रकारे हा मास्टायटिस होऊ शकतो. तर त्यामुळे आपण हे डीप पद्धत वापरली पाहिजे. आणि दूध काढून झाल्याबरोबर आपण आपल्या जनावरांना चारा टाकला पाहिजे, जेणेकरून ते पंधरा ते वीस मिनिटं खाली बसणार नाही, ही आपण काळजी घेतली पाहिजे. त्यासोबतच चौथा जो घटक आहे ते म्हणजे जनावरांच्या अंगावर गोचीड नसला पाहिजे, ज्यामुळे गोचीड ताप होतो किंवा थायलेरियासिस हा आजार होतो, बबेसियासिस होतो, असे घातक आजार होतात, त्यामुळे नुकसान होतं आपलं. त्यामुळे आपण गोचीड आपल्या शक्यतो गोठ्यावर एकही गोचीड नसला पाहिजे. त्यासाठी काय करायचं तर सायपरमेथ्रिन आहे, ॲमिथ्राज आहे, अशा प्रकारची जे औषध आहे त्याचा आपण फवारा केला पाहिजे जनावरांच्या अंगावरती. किंवा त्यासोबतच गोठ्यामध्ये दर दहा दिवसांनी आपण दर दहा दिवस दहा पंधरा दिवसांनी गोचिड असो असतील किंवा नसतील तरीही आपण आपल्या गोठ्यामध्ये त्याचा फवारा केला पाहिजे. त्यामुळे जे गोचिडाचे जे बारीक ते अंडे असतील किंवा मग बारीक पिलं असतील तर ते त्यामुळे ते मरून जातात, त्यामुळे ते जनावरांच्या अंगावर चढत नाही. असतील तरी ते जनावरांच्या अंगावर असतील तर जनावरांच्या अंगावर सुद्धा आपण त्याचं ते आणि मी आयुर्वेदिक एक आयुर्वेदिक गोचिडासाठी एक ते सांगितलेलं आहे, त्याचे सुद्धा व्हिडिओ आहे, ते, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये सीताफळाचा पाला आहे, तसंच लिंबाचा पाला यांना उकळवून त्याचा जे अर्क आहे म्हणजे ते सुद्धा आपण गोठ्यामध्ये फवार, त्याच्यामुळं काय विषबाधा होण्याचे चान्सेस सुद्धा नसतात. तर हे आयुर्वेदिक आपल्या घरच्या घरी एक ते पण आपण एक करू शकतो. दर दहा दिवसांनी ते गोठ्यामध्ये ते पाण्याने सुद्धा आपण फवारा करू शकतो. तसंच जनावरांच्या अंगावर वगैरे आपण तो करू शकतो. तसंच पाचवी जो महत्वाचा घटक आहे पंचसूत्रीमधला हा महत्वाचा, त्यामध्ये आपण आपल्या जनावरांचं लसीकरण करून घेणं महत्वाचं आहे. त्यामध्ये एफ एम डी आहे, एफ एम डी म्हणजे लाळ खुरकूत आहे, एच एस घटसर्प फार्या यांचं लसीकरण आपण पावसाळ्यापूर्वी नक्कीच करून घेतलं पाहिजे. त्यामुळे बरंचसं आपला जो गोठ्यावर जे ह्या आजारामुळे जे नुकसान होतं तर ते होत नाही. दूध उत्पादनाची घट होते आजार झाल्यानंतर, तर ते होणार नाही. तसंच आपल्या ज्या कालवडी असतात चार चार महिन्याच्या पुढच्या तर दहा महिन्यापर्यंतच्या, त्यांना जे येतं ते ब्रुसेलाची लस दिली पाहिजे. म्हणजे जे ब्रुसेलिसिस हा आजार आहे, जो संसर्गजन्य आजार आहे, संसर्गजन्य आजार म्हणजे त्यामध्ये गर्भपात होत असतो, तर ते होत नाही. त्यामुळे हे त्यांच्या जीवनातून फक्त एक तर एक एकदाच ही लस टोचायची आहे. तर ते ब्रुसेलाची लस आपण आपल्या कालवडींना चार महिन्याच्या वरच्या ज्या कालवडी दहा महिन्यापर्यंतच्या त्यांना आपण ही ब्रुसेलाची लस टोचून घेतली पाहिजे. तर ह्या जर पंचसूत्रीचा वापर केला तर नक्कीच आपण गोठ्यावर फेल जाणार नाही, नक्कीच आपण सक्सेसच होणार, यात काहीच शंका नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.